ते सगळे डिश आहे.
इकडं तिकडे सगळ्या खूप खूप डिश आहेत. आम्ही आलोय वरती डिश काढायला.
अरे ही ही सोफा.
सोफा हम्म तुटलाय फुटलाय. तर मस्त असा वरून तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो. ओ लो कसले डेंजर दिसतंय. होय हे बघा, तर हा रोड आहे. तर आम्ही संचितला स्कूलला चालत सोडत असतोस आणि असं इतक्या वरून बघायची सवय नाही, त्यामुळे खूप अशी भीती वाटायला लागली मला तर. आणि संचितला तर घट्ट असा हात पकडलाय.
मम्मी.
नाही बाबा, हे पळू नको. तर हे असं आहे, वरून कसलं दिसतंय पार्किंग तुम्हाला दाखवते. हे बघा कसं दिसतंय पार्किंग वगैरे. तर इकडचं खालचं गार्डन है ना. चला.
तर इथं आहे तर डिश काढायची होती, त्यामुळं डिश काढण्यासाठी मी बोलवलं होतं. आणि इथं आहे डिश. डिशवर लिहिला होता फ्लॅट नंबर, पण फ्लॅट नंबर आहे तर उन्हाने निघून गेला, त्यामुळे मला थोड्या वेळ समजलंच नाही. नंतर म्हणलं चला हीच आहे डिश, काढा त्यांना. मग ते डिश काढायचं चालू आहे त्यांचं. आणि तुम्ही इथं बघू शकता तोपर्यंत मस्त असा वरून व्ह्यू खूप खूप छान दिसत होतं. आणि आम्ही आलतो त्यावेळेस ऊन पण नव्हतं, त्यामुळे अजूनच छान असं वाटत होतं. थोडंसं बघायला भीती वाटते वरून, कारण एवढ्या वरून अशी बघायची सवय नाही. तर इथं त्यांना केबलच्या थ्रू त्यांनी केबल पहिली काढली आणि नंतर आता ही डिश आहे तर तिला डिशला काढायला लागले. संचित बघू शकता एकदम मस्त खुश एक्सायटेड झाले. असं नवीन असं काहीतरी बघायला त्याला खूप जास्त आवडतं. डिश आहे तर काढली. आता त्याचा जे काय म्हणतो त्याला सपोर्ट स्टँड आहे तर ते स्टँड आता काढायला लागलेत. आणि काही जास्त वेळ लागत नाही, पटकन काढून झाली. आणि वरचं कसं वॉचमॅनजवळ चावी होती, ते चावीलाच वेळ लागला जवळपास. आणि इथं मी एकदम खुश आहे, एकदम छान थंड थंड अशी हवा घेत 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 मस्त असं डिश काढून झाली. आणि नंतर आम्ही चाललो खाली. आता इथं थोडंसं आहे रिस्की, तिथं बघूनच थोडीशी भीती वाटते कारण सगळं खालचं दिसतंय. आणि नंतर घरी आल्यानंतर मग काय संध्याकाळचा चहा केला, चहा पिऊन झाला आणि मग काय स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये बनवत होती मी कोबी. कोबीला कट करून घेतला आणि आता सिंपल असा कोबी बनवते. तर जिरे, मोहरी, नंतर हा खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचा मसाला आणि नंतर टोमॅटो टाकून छान असं टोमॅटो मिक्स करून घ्यायचं. तर सिम्पलच भाज्या बनवत असते मी आणि रेसिपी सगळ्याची सारखीच असते, असं पण काही नाही की ह्याला वेगळी त्याला वेगळी असं नाही. रेसिपी पण माझी सेमच असते बऱ्यापैकी सगळ्याच. तर टोमॅटोच्या छान मॅश करून घ्यायचं आणि टोमॅटो मी जास्त घालत असते, छान लागतं टोमॅटो वगैरे भरपूर टाकले की. नंतर मीठ आणि हळद पण टाकायची. टोमॅटो पटकन मॅश होतं आणि टोमॅटो मॅश झालं की एकदम छान असा कोबी कट करून घेतलेला तो कोबी मिक्स करायचा. पाणी कसलंच ओतायचं नाही, पाणी ओतलं की भाज्यांची टेस्ट थोडी कमी होते. आणि झाकण लावून मस्त असं कमी गॅसवर शिजू द्यायचं. भाकरी करायची आहेत, मक्याच्या भाकरी बनवते मी. तर चालले थोडी थोडी शिफ्टिंगची तयारी आणि एकटीच सगळं चालू आहे एकटीचं, त्यामुळं कसं थोडे लवकरच करते मी. त्यामुळं सगळं पोती भांडी वगैरे, नंतर एक्स्ट्राचे कपडे ते तर तुम्हाला दाखवलेच मी. एक्स्ट्राचे म्हणजे एक्स्ट्राचे काही नाहीत, पण आता सध्या दोन तीन ड्रेस ठेवलेत वरती घालायला आणि बाकी सगळं पॅक करून ठेवले मी. एकदम करायचं म्हटलं की नंतर लोड पडतो. भांडी पण मी जेवढी आहेत तेवढी सगळी घासून नंतर त्याला वाळवून मग पोत्यामध्ये भरून ठेवलेत. म्हणजे कसं नंतर ज्यावेळेस आपण कधी काढेल त्यावेळेस ते खराब वगैरे होणार नाहीत. नाहीतर स्टीलच्या भांड्यांना कसं थोडी जरी घाण वगैरे लागली तर मग ते घाण असेल तर मग ते गंज लागतो किंवा डाग वगैरे पडतात. त्यामुळे मी सगळं घासून डबे भरण्या सगळं घासून ठेवले. आणि आता थोडंफार राहिले ते पण करायचं. सगळं थोडं थोडं केलं की मग कसं लोड पण पडत नाही आणि केल्यासारखं पण वाटत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज डिश पण काढून घेऊया. डिश तसं म्हटलं तर काढायला अर्धा तास पण लागत नाही, पण ते येणं गरजेचं आहे वेळेवर, नाहीतर नंतर कुणाला वेळच नसेल तर मग ते खूप वाढत जातं. त्यामुळे म्हटलं चला काढून घेऊया. चला तर इथं येऊ येऊ शकता तुम्ही सगळेजण जेवण करायला. संध्याकाळच्या जेवणामध्ये एकच भाजी असते आणि भाकरी किंवा चपाती किंवा रोटी असं काहीतरी असतं. जेवण झालं, जेवण झाल्यानंतर आता भांडी घासून घेते. भांडी काही जास्त नव्हते, स्वयंपाकाची थोडी आणि चहाची वगैरे थोडीफार भांडी होती. संची जी चालले मध्ये लुडबुड लुडबुड आणि बाकीचं आता जे काही ठेवलेला आहे पसारा तो पण अजून आवरून घ्यायचा आहे. आता म्हटलं पहिलं किचन क्लीन करून घ्यावं, भांडे वगैरे घासून नंतर मग आता कसं तिकडे एकदा पसारा आवरायला गेलं की मग नंतर कंटाळा येतो आणि मग हे करायला नको होतं. त्यामुळं पहिलं मी किचनमधलं सगळं कामं आवरून घेत असते आणि नंतर मग आता जे काय ठेवलं आहे त्याला अजून व्यवस्थित ठेवायचं आहे. आता नंतर मी माझ्याजवळ मोठी टिंप आहे तिला पण घासून ठेवली, नंतर कांद्याची जाळी आहे तिला पण घासले. तर ते सगळं आता मला अजून जे ठिके आहेत त्या ठिक्यांमध्ये सगळं व्यवस्थित भरायचं आहे. आता मला सुतळी वगैरे घ्यावी लागेल आणि सुतळीनं ते नंतर व्यवस्थित पोती पॅक करायचे आहेत, नाहीतर नंतर कसं जाताना शिफ्टिंग करताना कसं नीट व्यवस्थित नेतात असं नाही. त्यामुळे टी व्ही पण आहे, टी व्हीला आता ब्लँकेटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये बेडशीटमध्ये त्याला पण नीट व्यवस्थित पॅक करायचा. तर असं आहे सगळं थोडं थोडं पद्धतशीर केलं की काही नसतं अवघड, आपणच त्याला खूप कामं वाढवून ठेवतो. असं आपल्याला वाटतं की हा माझ्याच्याने एकटीच्यानं होईल का, मी करेन का, असं काही नाही, केलं की होतं. आता मी तर सगळं एकटी मॅनेज करते. आता कलरसुद्धा द्यायचा आहे तुम्हाला, कलरचं सुद्धा दाखवते, कलरचं सुद्धा येऊन बघून गेले सगळं. आणि त्यामुळं कसं आता आले की कलरचं पण पहिलं सामान शिफ्ट करायचं, नंतर कलर वगैरे द्यायचा आणि नंतर मग जायचं, असं चाललंय प्लॅनिंग सध्या तरी. आणि काय नसतं करायला गेलं की सगळं होतं, फक्त एवढंच की हा मी करते आणि करूनच दाखवणार असं म्हणायचं. मी कधी करणार, कधी होणार एवढं, असं सगळं मनात विचार आले की मग झालं तिथंच आपण आपला कॉन्फिडन्स आहे तर कमी होतं. तर मी तर काहीच नाही, सगळं बिंदास, असं विचार पण करत नाही, बिंदास आपलं करत असते मी. त्यामुळे आता माझी बऱ्यापैकी सगळी पॅकिंग करून झाले आणि मला असं काही वाटत पण नाही की मी एवढी पॅकिंग केली. आता घरामध्ये पसारा वगैरे पडला आहे, कारण शिफ्टिंगचं म्हणल्यावर होतंच की धूळ वगैरे हे ते काय ना काहीतरी चालूच असतं, त्यामुळे पसारा आहे घरामध्ये थोडासा. आता हे पसारा सगळा पूर्ण गेला की मग नंतर कलर वगैरे द्यायचा. तर असं आहे. तेव्हा कुठलं पण काम असं जास्त मोठं आहे असं समजायचं नाही, छोटंच आहे समजायचं आणि करायचं. करायला लागलं की मग ते अजूनच छोटं वाटतं आणि आपला कॉन्फिडन्स पण वाढतो आणि असं आहे. त्यामुळं चला आता बघू सामान कसं ठेवते मी ते बघा.
हे बघा, इथे मम्मीने सगळं ठेवलं या. इथं पोते आहे त्या, इथं किचन. आणि हे आपली डिश ज्या टीव्हीला कनेक्शन दिलत.
डिश डिश पण आता काढून झाली आमची.
आणि हे आहे त्याचा मागचा तंबू.
आणि इथं आता डिश मध्ये सामान ठेवायचा. डब्बे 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 डब्बे. ओके,
आणि ये हे और ये हे
इथं आहे केबल.
केबल.
केबल इथं संचितची खेळणी बिनकामाची. आणि हे घासून ठेवलेले डबे वाळवायला ठेवलेत आता. त्यातला हा एक राहिला होता घासायचा. आणि इकडे दाखव की बाळा, बाळाचं लक्षच नाही बघा. कॅमेरा गुदुक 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 हलवून
आणि मम्मीला वर जाऊन माहितीच नाही की हे डिश आहे आपली.
सापडलीच नाही. कसं ओळखणार, सगळ्यांच्या सेमच आहेत ना, त्यामुळे काही शोधायला नाही.
सेम नाही मम्मी.
सेमच होते ना, सेम नाही म्हणजे कसं म्हणू शकतो ते.
अं,
आता हे कसं ठेवायचं आपण? बोलो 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 बोलो.
पहिला पहिला म- ब- डब्बे टाकायच्यात. हा, एक अजून एक. आम्ही आता सोन आम्ही आता सोनखेडा जाणार.
ओके.
ओके.